आज आपण काळ्या वांग्याची मस्त मसालेदार भाजी बनवतोय. तर इथे मी चार मोठे वांगे घेतले आहे. हे आधी पाण्याने स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे आणि चाकूने मधातून असा कट द्यायचा. याचे अशा प्रकारे दोन भाग करायचे आणि परत मधात असे दोन कट द्यायचे. असं कट दिल्यामुळे वांगे लवकर शिजतात. शिवाय वांगे खराब असेल किंवा त्यामध्ये जर कीड असेल तर ते सुद्धा आपल्याला दिसते. वांगं जर खूप लांब असेल तर त्याचे असे दोन भाग करायचे. याच प्रकारे हे सगळे वांगे कट करून घ्यायचे. तर सगळे वांगे मी कट करून घेतले आहे. आता यावर मसाला लावायचा. तर आधी यावर अर्धा चमचा मीठ असं थोडं थोडं घालून घ्यायचं. त्यानंतर थोडी हळदसुद्धा अशी सगळ्या वांग्यावर घालून घ्यायची. चटणीसुद्धा घालून घ्यायची. आता मसाला हाताने असा व्यवस्थित पसरवून घ्यायचा. वांग्यावर असा मसाला लावून घेतल्यामुळे वांगी काळी पडत नाही आणि भाजी खूप टेस्टी होते. आता हे सगळे वांगे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की यात हे वांगे फ्राय करून घ्यायचे. मीडियम टू लो फ्लेमवर दोन ते तीन मिनटं वांगे फ्राय करायचे. हे लवकरच शिजतात. एका बाजूने शिजले की पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घ्यायचे. आता तीन चार मिनिटांनंतर वांगे काढून घ्यायचे. तर दोन बॅचेसमध्ये मी थोडे थोडे वांगे फ्राय करून घेतले आहे. त्यानंतर इथे गॅसवर मी कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरं घालायचं, अर्धा चमचा मोहरी घालायची, थोडासा हिंग घालायचा. जिरा आणि मोहरी तडतडली की यामध्ये दोन मोठे कांदे बारीक कट करून घालायचे. कांद्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. चार ते पाच मिनटं कांदा परतून घ्यायचा. कांद्याचा रंग बदलला आहे, कांदा शिजला आहे. परत हा कांदा आपल्याला टोमॅटोसोबत शिजवायचा आहे. पण आधी आता यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे. तर मी यात अर्धा चमचा हळद घालते, एक चमचा लाल मिरची पावडर, हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, यामुळे भाजीला रंग छान येतो. एक चमचा जिरं पावडर घालायचं, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्ही भाजी किती बनवत आहे त्यानुसार सगळे मसाले घाला. मसाले दोन तीन मिनटं चांगले परतून घ्यायचे. दोन तीन मिनटं मी मसाले परतून घेतले. आता यामध्ये दोन टोमॅटोची प्युरी घालायची. प्युरी पाच ते सहा मिनटं मसाल्यांसोबत शिजवून घ्यायची. साईडने याला तेल सुटायला पाहिजे. जितक्या चांगल्या प्रकारे तुम्ही ग्रेव्ही शिजवून घ्याल तेवढीच भाजीला टेस्ट छान येते. तर आता पाच ते सहा मिनटानंतर यातले टोमॅटो शिजले आहे. हे थोडं घट्ट वाटते तर यात मी थोडं पाणी घालते.
आता हे जे वांगे आपण फ्राय करून ठेवले होते हे घालायचे. यातच दोन तीन हिरव्या मिरच्यासुद्धा घालायच्या. छान मसाला मिरची तयार होते. तर ग्रेव्हीमध्ये वांगी छान मिक्स करून घ्यायचे. यावर झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची. वांगे आधीच शिजले आहे त्यामुळे भाजी आता खूप जास्त वेळ शिजवायची नाही. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घ्या. परत वांगी पलटून घ्या आणि परत झाकण ठेवून वांगी शिजवून घ्या. ही भाजी जर थोडी पातळ पाहिजे असेल तर यात थोडं गरम पाणी घाला, म्हणजे भाजीला छान ग्रेव्ही येते. पण ही अशीच मसाला वांगी खायला छान लागतात. तर बघा पटकन ही मसाला वांगी तयार झाली आहे, खूप छान लागतात. तर या पद्धतीने ही काळ्या वांग्याची भाजी बनवून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.